मन पवित्र होतं. दोन्ही गोष्टी आपल्या जीवनात ठेवा. हाच आपल्या संतांनी दिलेला आनंदाचा भाग. अरे सर्वसामान्य कुटुंबातलं पोरग आज त्याच्या माध्यमातून जर हा पिंगळा नावाचा प्रकार, पिंगळा नावाचं आपलं प्रकरण घराघरापर्यंत जात असेल तर तो मुक्ताबाईचा प्रसाद आहे माझ्या जीवनात. मी त्या दिवशी एकदा टाकळी विंचूरला कीर्तन केलं, नाशिक जिल्ह्यात. कीर्तन झालं आणि गाडीत बसलो. आमचे एक मित्र आहे त्यांच्या घरी बसलो गाडीत, त्यांच्या घरातून गाडीत बसलो. एक छोटी पोरगी तिच्या आईचं बोट धरून चाललेली आहे लासलगावला. त्या पोरीनं मला पाहिलं, ती तिच्या आईला म्हणते, आई बघ गाडी पिंगळा बसलाय. तिनं मला पाहिलं ते मी ऐकलं. म्हटलं आपलं जीवन सफल झालं गड्या, दुसऱ्या देवाला काही मागत नाही. माझ्यासारख्या पोराकडे पाहून जर आपल्या पोरांना संत प्रकरण आठवत असेल तर हा आपल्या जीवनाचा विजय आहे. दुसरं काय मागता देवाला? मला हौस नाही राहिली अशी की यानं बोलावं त्यानं बोलावं याच मोठ्या. आता फक्त असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मुलांनी मुलींनी मैथिली ठाकूर नावाची उत्तर भारतातली गायिका जर तिची माळ 50 फुटाहून दिसत असेल तर कीर्तनात बसलेल्या प्रत्येक मुलीच्या गळ्यात तुळशीची माळ दिसली पाहिजे. आणि कीर्तनात बसलेल्या प्रत्येक मुलाच्या गळ्यात नुसत्या टाळ्या वाजवायच्या नाही, तरुणांनी माळ घालायची, हरिपाठाला यायचं. काय लाज आहे आपल्याला आपल्या स्वामींच्या उत्सवामध्ये टाळ घेऊन नाचायला, गायला, उड्या मारायला. अरे हसू द्या लोकांना, जग हसल्याशिवाय जगण्याची मजा येत नाही. ज्याच्या जीवनात संघर्ष आहे, त्रास आहे, कष्ट आहे आणि विरोध करणारी माणसं आहे त्यांना समजून चालवा आपला प्रवास योग्य आहे. आणि ज्याच्या जीवनात संघर्ष नाही, कष्ट नाही, त्रास नाही, सगळी माणसं हा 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 करणारी, तुम्ही म्हणाल तसं करणारी, समजावं आपला मार्ग बदलला पाहिजे. आपण चुकीच्या लोकांमध्ये राहतोय, चुकीच्या रस्त्याने जातोय. दररोज माणसाला अडचणी असाव्या काहीतरी. सकाळी उठलं की अडचण असावी आणि त्या अडचणीचा सामना करण्याची शक्ती ज्ञानोबाराय तुकोबारायांनी आपल्या मनगटात द्यावी. जगातली वादळं निर्माण करण्याची शक्ती मनगटात असावी आणि अंतःकरणातलं वादळ शांत करण्याची शक्ती अंतःकरणात असावी. बाहेरचं वादळ आपण मनगटावर निपटवू शकतो, पण आतली वादळ जीवन उद्ध्वस्त करतात. आतलं वादळ शांत व्हावं असं जर वाटत असेल, महाराज विशेषणातून पटवून देतात अभंगाच्या शेवटच्या.
निळमने ऐसे संत संत निळमने ऐसे संत ऐसे संत निळमने ऐसे संत संत निळमने ऐसे संत निळमने ऐसे संत.
कृपावंत सुख सिंधू देण्याची पंथ चालू जाता, देण्याची पंथ चालू जाता. कृपावंत येण्याची पंथ चालू जाता, येण्याची पंथ चालू. खाली खाली बसा.